तुम्हाला तुमचा मेंदू फसवत आहे. तर मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो. तुम्हाला तुमचा मेंदू रोज फसवत आहे आणि हे तुम्हाला सुद्धा कळत नाहीये. तर मित्रांनो, एकच सांगणार तुम्हाला की तुम्ही तुमच्या मनाने करतात किंवा तुम्ही विचाराने करतात, पण तुम्ही एक घाबरून जात असतात की लोक काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, आपल्याकडून होईल का नाही, हे तुम्ही असं करतात. यामुळे तुमच्या मनामध्ये भीती निर्माण होते. पण मित्रांनो, ही भीती नसून ही एक कल्पना असते. म्हणून तुम्ही उद्या करण्यापेक्षा आज करा. तर हे सर्व तुम्हाला मी याबद्दल सांगतो, कारण की भरपूर जणांना weight loss, fat loss, muscle building, body building competition करायचं असतं, चांगले एक बॉडी फिजिक्स बनवायची असते, एक चांगली बॉडी बनवायची असते, एक चांगलं शरीर सुदृढ करायचं असतं. पण त्यांच्या मनात एक नेमकं एक विचार दडलेला असतो की आपण जिमला गेलो तर लोक काय म्हणतील, हा आपण कॉम्पिटिशन खेळलं तर लोक काय म्हणतील, आपण फॅट लॉसची जर्नी चालू केली तेव्हा वर्कआउट करत असताना लोक आपल्याला हसणार सुद्धा नाही का, या गोष्टी असतात मित्रांनो. पण माझं एकच सांगणं आहे तुम्हाला, तुम्ही मनातली भीती काढून टाका. ही तुमची भीती असते. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जेवढी भीती तुमच्या मनामध्ये टाकणार तेवढा तुमचा लॉस आहे, तुम्हाला सक्सेस भेटणार नाही मित्रांनो. खरं कारण काय, भरपूर जण काय करत असतात माहिती का, 1 जानेवारी आली का तेव्हा जिम मध्ये गर्दी होत असते. त्यानंतर भरपूर जण काय करत असतात की आपल्याला जिमला जायचंय, त्यांचा एक ग्रुप बनत असतो, जिमला जाऊ, मग ते म्हणतात आपण सोमवारपासून जाऊ, सोमवार त्यांचा निघून जात असतो, मग 1 तारीख जाऊ, मग 1 जानेवारी जाऊ. तर मित्रांनो असं करत असतात. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ग्रुप करू नका, तुम्ही स्वतः सेल्फवर एक कॉन्सन्ट्रेट करा आणि तुम्हाला एक चांगला बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल ना, तो उद्या करण्यापेक्षा आज करा. यामुळे तुमचा मेंदू तुम्हाला फसवणार नाही आणि तुम्हाला सक्सेस हे 100% भेटणार आहे मित्रांनो. माझं फक्त एवढंच सांगणं आहे की कोणालाही कोणाच्याही विचार न करता तुम्ही तुमच्या मनाचा विचार करा. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर सक्सेस करायचं असेल, तुमच्या लाईफमध्ये सक्सेस मिळवायचा असेल तर उद्या करण्यापेक्षा आजपासून ही गोष्ट सुरुवात करा. म्हणून एक सांगणं आहे की बॉडी बिल्डिंग करत असताना, वेट लॉस करत असताना, फॅट लॉस करत असताना, मसल बिल्डिंग करत असताना, बॉडी बनवत असताना, तुम्ही जे हे काय करता जिम मध्ये, तो कोणाचा विचार करू नका की कोणी तुमच्यावर असेल. तुम्ही तुमच्या स्वतःवर एक विश्वास ठेवा, तुमच्या ट्रेनरवर विश्वास ठेवा, तुमच्या जिमवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला 100% सक्सेस मिळेल मित्रांनो. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, कुठलीही गोष्ट करण्यासाठी धाडस हे खूप गरजेचं असतं. म्हणून धाडस पहिले जेव्हा तुम्ही करणार ना तेव्हा तुम्हाला सक्सेस भेटेल. तर मित्रांनो, असा आपला आजचा विषय होता की तुमचा मेंदू तुम्हाला फसवत असेल तर तुम्ही एक धाडस करा, तुम्हाला सक्सेस नक्की भेटेल. तर जय श्रीराम मित्रांनो.